Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
जागजई येथे बुद्ध पौर्णिमेच्या पावनपर्रावर आदिवासी बांधवांनी केले पवित्र स्नान व देवदर्शन. राळेगाव तहसील प्रशासनाकडून आदिवासी बांधवांना सर्व आवश्यक व्यवस्था उपलब्ध. आदिवासी बांधवांचे पावन तीर्थक्षेत्र असलेले राळेगाव तालुक्यातील वर्धा नदीच्या तिच्यावर असलेल्या जागेजई येथे बुद्ध पौर्णिमेच्या पावनपर्रावर यवतमाळ जिल्ह्यातीलच नव्हे तर विदर्भातून आदिवासी बांधव पवित्र स्नान व देवदर्शन करण्याकरिता जागेजई येथे मोठ्या संख्येने येत असतात. जागेजई येथे वर्धा नदीपात्रात पवित्र स्नान व देवदर्शन करण्याकरिता येणाऱ्या सर्व यवतमाळ जिल्ह्यातील तसेच विदर्भातून येणाऱ्या आदिवासी बांधवांना सर्व सुव्यवस्था मिळण्याची नितीन हिंगोले उपविभागीय अधिकारी राळेगाव, अमित भोईटे तहसीलदार राळेगाव, केशव पवार गटविकास अधिकारी पंचायत समिती राळेगाव, गणेश किंद्रे उपविभागीय पोलीस अधिकारी वणी, सीताराम मेहेत्रे पोलीस निरीक्षक राळेगाव, वाहतूक शाखा उपविभाग पांढरकवडा यांनी दोन दिवसांपूर्वी पूर्वीपासून जागेजई जाऊन आदिवासी बांधवांना प्रशासनाच्या सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहे. तसेच जागेजई गावातून वर्धा नदीपात्रात पवित्र स्नानाकरिता जाणाऱ्या आदिवासी बांधवांना अडचण निर्माण होणार नाही याची पाहणी वसंत पुरके माजी शिक्षण मंत्री महाराष्ट्र राज्य, केशव पवार गटविकास अधिकारी पंचायत समिती राळेगाव, संजय शिल्पे ग्रामसेवक, जागेजई येथील सरपंच यांना सोबत रस्त्याची पाहणी केली. राळेगाव तालुका प्रशासनाच्या वतीने पिण्याचे पाणी, आरोग्य सेवा, अग्निशामक दल, एस डी आर एफ ची टीम, आपत्ती व्यवस्थापन दल, वनविभाग तसेच पोलीस प्रशासनाकडून आदिवासी भाविक भक्तांच्या सुरक्षेच्या दृष्टीने अधिकारी यांच्या समेत वाहतूक पोलीस यांच्या समेत शंभरच्या वर पोलिसांचा तगडा बंदोबस्त पोलीस प्रशासना लावला होता. यावेळी नामदार प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके आदिवासी विकास मंत्री महाराष्ट्र राज्य यांनी जागजई येथे भेट देऊन देवदर्शन घेतले. तसेच महसूल प्रशासन, पंचायत समिती प्रशासनातील अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक, कर्मचारी, कोतवाल यांना पण वर्धा नदीपात्रात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी दहा फूट अंतरावर बंदोबस्त ठेवण्यात आला होता. त्यामुळे पवित्र स्नान व देवदर्शन करण्याकरिता आलेल्या सर्व आदिवासी बांधवांना सर्व सुव्यवस्था प्रशासनाकडून आल्या होत्या. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे सह राळेगाव तालुका प्रतिनिधी प्रवीण पन्नासे.
आज दिनांक बारा पाच दोन हजार पंचवीस रोजी आपण राळेगाव तालुक्यातील आदिवासी बांधवाचे श्रद्धास्थान असलेल्या जागजई या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी भावी आदिवासी बांधव मोठ्या संख्येने या ठिकाणी येत असतात. आपल्या सर्व आदिवासी बांधवांना अ, बुद्ध पौर्णिमेच्या Updateइंडियाtv तर्फे हार्दिक शुभेच्छा. आणि या ठिकाणी आज आपल्याला आदिवासी बांधवाचे मोठे जय प्रस्थापन जय सेवा म्हणत मोठ्या भाविक भक्त देवदर्शन व, अ, पवित्र स्थानाकरता येत असतात. या संदर्भात एक मुंबई येथून आलेले एक भाविक भक्त आहे, अ, भक्तिनी आहे, अ, त्यांचा आपण एक मुलाखत घेऊ. अ, ताई, आपण जे मुंबईहून आलात, आपण देवदर्शनासाठी आलात, पवित्र स्नानासाठी आलात, या आदिवासी श्रद्धा स्थान आहे. या ठिकाणी तुम्ही जागजई या ठिकाणी आल्यात. आता विदर्भातले एक मोठं गाव आहे, विदर्भातून सगळ्यात भाविक भक्त या ठिकाणी आंघोळीला येत असतात. त्याबद्दल तुम्ही आता मुंबईसारख्या शहरात सिटीत राहतात, तेव्हा तुम्हाला या ठिकाणी येण्याचं असं काय वाटलं?
मी आर्ट्स स्टुडंट एम एफ ए आणि मी ॲग्रिकल्चरल माझं कॉलेजवर काम करते. तर त्याच दृष्टिकोनाने पुढे व्हायचं होतं मला आणि ॲग्रिकल्चरला कसं पुढे येता येईल हे माझी इच्छा होती. तर मला माझ्या माझी मला उत्सव होता, तर मी
आज जर समजा तर तुम्हाला आदिवासी बांधव दिसतात, मोठ्या संख्येने देवदर्शन घेताना दिसतात, तेव्हा तुम्ही भाविक भक्तांना काय सांगू इच्छिता? तेव्हा तुम्ही सुशिक्षित एक तरुण आहात, तुम्ही काय सांगू शकता आदिवासी बांधवांना?
मला असं वाटते की आदिवासी बांधवांनी शिक्षणाकडे अ, आणि त्यासोबतच आपली संस्कृती खूप जपायला पाहिजे, कारण जर आपण आपली संस्कृती नाही जपली तर आपल्या संस्कृतीला बदलणारे खूप लोक. तर त्यासाठी आपण आपली संस्कृतीला स्थान दिले आणि सुशिक्षित होऊन आपल्या संस्कृतीला पुढे न्यायला.
धन्यवाद. या ताईनं सांगितलेलं आहे का जरी आपली संस्कृती आपला जपणं गरजेचं आहे, कारण आपली संस्कृती कुणीतरी बदलण्याचा प्रयत्न करतात, तरी पण आज सुशिक्षित तरुण आहे हिने सांगितलं आहे तर शिक्षणाकडे आदिवासी बांधवांना जाणून दुर्लक्ष करू नये, शिक्षणावर लक्ष केंद्रित करून काहीतरी उच्च पदस्थापन झालं पाहिजे. आदिवासी बांधव कुठेतरी मोठा झाला पाहिजे शिक्षणा दृष्टिकोनातून. आज या तरुण भाविक भक्तांचं म्हणणं दिसत आहेत. अपडेट इंडिया जिल्हा प्रतिनिधी विनोद मावते. तर पंचमी आपण राळेगाव तालुक्यातील जागजई या ठिकाणी आले होते. आदिवासी बांधवांची श्रद्धास्थान असलेले पडण्यात जाते पडण्यात जाते. या ठिकाणी मोठ्या संख्येने आज बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी भाविक भक्त मोठ्या संख्येने आज पवित्र स्थान व देवदर्शनासाठी या ठिकाणी येत असतात. आदिवासी बांधव या ठिकाणी येत असतात. त्या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक सुद्धा या ठिकाणी आले आहेत. त्यांनी पण आज सर्व देवदर्शन घेतलेलं आहे. त्या संदर्भात आपण त्यांना तर आपण सर्व या जागजई या ठिकाणी येत असतात, त्याबद्दल आपण काय बांधवांना
कृपया या देशाचा पहिला नागरिक जर कोणी असेल, सुप्रीम कोर्टाच्या म्हणण्याप्रमाणे हा जो सात आठ टक्के जो आपला आदिवासी बांधव आहे ना, हा या देशाचा मूळ नागरिक आहे, हा मूळ निवासी आहे. आणि हा निसर्गाच्या सहवासात राहून स्वतःच्या संरक्षणासाठी निसर्गाचा याने आधार घेतलेला आहे. आणि याचे देव नेहमी जंगलात राहतात, मोहाच्या झाडावर, आपल्या चंदनाच्या त्या कांचनाच्या कांचन झाड आहे त्याला आम्ही भोसा म्हणतो, अशा विविध झाडांवर आमचे देव राहतात आणि वर्षातून एक वेळ उतरतात, आंघोळ करतात आणि पुन्हा वर्षभर ते आपल्या झाडावर राहतात. आणि आमच्या सगळ्या आदिवासी बांधवांचं जीवन सुरक्षित असावं, ते छानपैकी सुखी संपन्न जीवन जगावे आणि म्हणून ही सगळी मंडळी देवाची आराधना करतात, पूजा करतात. आमचे अवचितराव सयाम आहे, आमचे कुणाल बंधू आहे, ही सगळी मोठी मंडळी वर्धेची आहे. ही सगळी मंडळी या या लोकांची श्रद्धा जपतो, यांची भावना आम्ही जपतो.
त्यांना आमची विनंती ही असते की देवाची जशी आम्ही पूजा करतो, जंगो आहे, मानको आहे, राव आहे, हिवसान आहे, त्या सगळ्या देवाची पूजा करता करता आमची विनंती आमच्या बांधवांना ही आहे की देवाची पूजा केलीच पाहिजे, कारण तुम्हाला आम्हाला सुरक्षित राहायचं आहे. पण त्याहीपेक्षा संपूर्ण समाज व्यवस्थेमध्ये सुखी, संपन्न, न्याय व्यवस्था, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ही सगळी मूल्य आम्हाला प्राप्त व्हावी असं वाटत असेल. माझा आदिवासी बांधव शिकून मोठा झाला पाहिजे, तो वकील झाला पाहिजे, तो डॉक्टर झाला पाहिजे, तो professor I S, I P S, I R S झाला पाहिजे आणि संपूर्ण समाजाला देखील तो आदर्श ठरला पाहिजे. अशी या निमित्ताने माझ्या सगळ्या आदिवासी बांधवांना मी आवाहन करतो, विनंती करतो, देवाची पूजा करा, देवाला मागणं मागा, पण देवाला मागणं मागताना माझा मुलगा डॉक्टर झाला पाहिजे, या राज्याचा प्रमुख झाला पाहिजे, या राज्याचा मुख्यमंत्री झाला पाहिजे, देशाचा पंतप्रधान झाला पाहिजे, ही देखील आमच्या लोकांची मागणी आहे. आणि ही माणसे एक दिवस सुधारतील आणि या देशाला सुरक्षितपणे जाती धर्म पंथामध्ये कुठलाही भेद निर्माण न करता, धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण न करता आमचा आदिवासी बांधव आदिवासी गैर आदिवासी बहुजनांना घेऊन चालणारा हा सर्व संयमी असा माणूस आहे. त्या संयमी माणसांना मी आवाहन करतो. आमची हे मोहिते जी आहे सगळी मंडळी गैर आदिवासी मंडळी आम्हाला मदत करतात आणि म्हणून सगळ्या समाजामध्ये सलोखा साधण्याचं काम आमचा आदिवासी बांधव करतो. या निमित्ताने पूजा केल्याच्या नंतर, आंघोळ केल्याच्या नंतर ही सगळी मंडळी कोणाच्या मार्गामध्ये अडथळा निर्माण करत नाही, कोणाला संकट निर्माण करत नाही, पण आलेले संकट मात्र दूर करण्यासाठी ही माणसं धावतात. देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी हजारो आमचे आदिवासी बांधव संघर्षामध्ये उतरले होते. स्वातंत्र्य त्यांच्यामुळे मिळालं. मोठी S C S T visit सगळ्या प्रकारच्या लोकांनी या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. हे स्वातंत्र्य अबाधित ठेवायचं असेल त्या सगळ्या आदिवासी बांधवांना देखील मुख्य प्रवाहामध्ये गैर आदिवासी बांधवांनी सामावून घेणं गरजेचं आहे. आणि म्हणून दरवर्षी आम्ही येत असतो, त्यांचं स्वागत करत असतो. बिचारे आमचं स्वागत करत स्वीकारतात, त्यांना मी धन्यवाद देतो आणि थांबतो.
यांनी पण सांगितले काय आदिवासी बांधवांना जसं आपलं श्रद्धास्थान जसं जपलं, संस्कृती जसं जपली तसं शिक्षणाकडे पण लक्ष द्यावं आणि मोठ्या हुद्द्यावर जावं असं आपलं आदिवासी शिक्षण मंत्री वसंतराव पुरके साहेब शिक्षण मंत्री यांनी सांगितलेलं आहे. या संदर्भात आपले आदिवासी नेते आहेत.
गावची
तर सर, आपण पण आज देवदर्शनासाठी या ठिकाणी आले आहेत, या ठिकाणी आले आहेत, आपण काय सांगू आदिवासी बांधवांना, आपण काय सांगू?
अ, खरं सांगायचं म्हणजे सरांनी सांगितल्याप्रमाणे या देशाचा मूळ मालक, या देशाचा आद्य माणूस हा आमचा गोंडियन बांधव आहे, ज्याला आदिवासी म्हणून संबोधले जाते. अ, तर आजचा दिवस वैशाख पौर्णिमेचा आहे. वैशाख पौर्णिमा हा दिवस फडाफेन या संस्कृतीला मानतो आणि फडाफेन ही या गोंडियनाची फार मोठी सर्वोच्च अशी शक्ती आहे. या जगामध्ये दृश्य अदृश्य शक्तीची सेवा प्राप्त व्हावी या निमित्तानं हा गोंडियन बांधव इथे येऊन फडाफेनची प्रार्थना करतो. या निमित्तानं मी सर्व बांधवांना सरांनी सांगितल्याप्रमाणे शिक्षणाकडे मुख्यतः लक्ष द्यावं एवढं बोलतो आणि शब्दाला विराम.
धन्यवाद. यांनी पण सांगितलं का शिक्षणाकडे आदिवासी बांधवांना सातत्याने लक्ष द्यावं, सगळ्यांच्या मनातून जे सगळ्यांच्या बोलीतून येते का शिक्षणाकडे आदिवासी लक्ष द्यावं, हेच आदिवासी बांधवांनी ध्येय ठेवावं. अपडेट इंडिया जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुल.